उद्या बकासुर पळतोय. बकासुर उद्या विसापूरच्या कार्तिक सोबत किंवा कोरेगावकरांचा गरुडा आदतमधला त्याच्यासोबत पळताना दिसेल. बघूया, कारण बकासुर जो आहे या बैलगाडा क्षेत्रात माहिती आहे सलग चार दिवस पळू शकतो आणि नक्कीच आठ तारीख म्हणजे उद्या अमरापूरचं मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये बकासुर उद्या तुम्हाला दिसणार की नाही हे कन्फर्म अजून तर नाही आहे, परंतु चर्चा रंगल्या आहेत. जरा माहिती सांगितली, मला माहिती मिळालेली आहे की बकासुर उद्या पळू शकतो, कारण की ज्या दिवशी नऊ तारखेला जे मैदान होणार आहे, तीन मैदान आहेत, त्या तीन मधील एक मैदानामध्ये आपल्याला बकासुर दिसेल. परंतु आदल्या दिवशी म्हणजेच उद्या बकासुर आदतच्या मैदानामध्ये एक रंगीत तालीम असेल बकासुरची आणि नक्कीच बकासुर आणि त्याच्यासोबत विसापूरकरांचा कार्तिक किंवा कोरेगावकरांचा गरुडा या दोघांच्या पैकी एक बैल पळताना उद्या दिसेल, कारण की उद्या बकासुर येणार आहे असं माहिती मिळालेली आहे. परंतु शेवटी बकासूरच्या चॅनेलवरतीच समजेल आपल्याला की येणार आहे का नाही. परंतु जर आला बकासुर तर बकासूरचा तो पैरा असू शकतो, कारण की विसापूरचा कार्तिक सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे बकासूर सोबत एकदा पळाला होता आणि त्या मैदानामध्ये बकासूर आणि कार्तिकने एक नंबर केलेला होता आणि नक्कीच तिथूनच तो चर्चेमध्ये आला विसापूरकरांचा कार्तिक. आणि नक्कीच गरुडा सुद्धा कोरेगावकरांचा छान पळतो, तो उत्तम पळतो आणि तो सुद्धा चांगलाच पळतो. आणि नक्कीच आता बघूया उद्या अमरापूरच्या मैदानामध्ये एक नंबरचं बक्षीस आहे एकसष्ट हजार रुपये, परंतु त्या मैदानामध्ये उद्या बकासूर जर पळाला तर शंभर टक्के एक नंबर हा फिक्सच असेल, कारण नामांकित बैल सुद्धा त्या मैदानामध्ये येतील. कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे जिथं टॉपची बैलं असतात त्या ठिकाणी छोटे बैलगाडा मालक जात नाही, कारण की सगळ्यांना माहिती आहे ते बैल मोठे जे आहेत ते गटून खेळतात, त्यामुळे बारक्या बैलगाडे मालकांना एवढे मोठे पैरे मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांना गटाला पराभव सहन करायला लागतो. त्याच्यामुळेच बघूया आता बकासूर उद्या कार्तिक किंवा गरुडा या बैलासोबत पळताना दिसेल. धन्यवाद.